Audio Jungle.
नमस्ते, आपण पाहत आहात SATARA चोवीस तास न्यूज, सामान्य जनतेचा आवाज. प्रभाग क्रमांक सात मधील कुंभार भट्टी येथील कुंभार समाजाचे प्रमुख पदाधिकारी यांनी माजी खासदार श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून श्री गजानन कुंभार, गोरख कुंभार, महादेव कुंभार, विजय कुंभार, अमोल कुंभार, सूरज कुंभार यांनी प्रवेश केल्यामुळे मलठणमधील प्रभाग क्रमांक सात मधील उमेदवार श्री अशोकराव जाधव व सौ स्वाती भोसले यांचा विजयवर शिक्का मोर्तब झाला आहे.
या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रभाग क्रमांक सात मधील कुंभार समाजाचे प्रतिष्ठित गजाभाऊ कुंभार, गोरख कुंभार, विजय कुंभार, सूरज कुंभार, अमोल कुंभार व महादेव कुंभार हे असे सर्व सहा ते सात जणांनी आज रणजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. यापुढेही त्यांचा मान सन्मान राखला जाईल आणि त्यांना ज्या काही कुठल्या अडचणी अडीअडचणी असतील त्या सर्व दूर करण्याचे वचन रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिलेले आहे.
प्रभाग क्रमांक सात मध्ये अशोकराव आणि भोसले मॅडम यांना आम्ही पूर्ण ताकदीने पाठिंबा घोषित करत आहोत.
अशोक जाधव आणि कोण भोसले भोसले मॅडम आणि दादा शमशेर दादा ह्यांच्या पाठीशी खंबीरपणे खंबीरपणे आम्ही उभं राहणार एवढी ग्वाही देतो.
स्वाती स्वाती भोसले. हा.